अधिवेशनामध्ये आज शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर चर्चा होणार. Latur मधील शेतकऱ्यानं स्वतःला अवताला जुंपल्यावरून विधिमंडळामध्ये नेत्यांची खडाजंगी, विरोधकांकडून सरकारला घेरण्याचा प्रयत्न. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज पुण्यामध्ये मुक्कामी. उद्या शहांच्या हस्ते थोरले बाजीराव पेशवे यांच्या भव्य अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सुद्धा राहणार उपस्थित. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना घानाचा राष्ट्रीय सन्मान the Officer of the Order of the Star of Ghana प्रदान. मोदी 5 देशांच्या दौऱ्यावर. सीमावाद संपलेला विषय. कर्नाटकमधील भाजपा खासदार इराण्णा कडाडी बरळले. तर जोपर्यंत मराठी माणूस उभा आहे तोवर सीमावाद जिवंत राहील, खासदार अरविंद सावंत यांचं प्रत्युत्तर. दिशा सालियन यांचा मृत्यू अपघातीच, निष्कर्षावर मुंबई पोलीस ठाम. राज्य सरकार वेळकाढूपणा करतंय, कोर्टाची नाराजी. दिशा प्रकरणामध्ये आदित्य ठाकरेंवर सुद्धा झाले होते आरोप. पैशाच्या व्यवहारातून वाल्मिक कराडची तरुणाला जातीवाचक शिवीगाळ. Audio call recording viral. Pudhari news रेकॉर्डिंगची पुष्टी करत नाही. मराठा आरक्षणासंदर्भात नेमलेल्या शिंदे समितीला पुन्हा 6 महिन्यांची मुदतवाढ, तर दुसरीकडे जरांगेंची चलो मुंबईची घोषणा. नाशिक पालिकेसाठी काँग्रेसकडून इच्छुकांच्या मुलाखती घेण्यास सुरुवात. निवडणूक कार्यक्रम जाहीर नसताच काँग्रेसची लगीनघाई. ठाकरेंच्या शिवसेनेला खिंडार पडल्यानंतर काँग्रेसला कमबॅकची संधी. मुंबई गोवा महामार्गाचं 200 किलोमीटर अंतरातील काम अजूनही अपूर्णच. गेल्या 18 वर्षापासून हीच परिस्थिती. यंदाच्या गणेशोत्सवात सुद्धा चाकरमान्यांची निराशा. ओला, उबर, रॅपिडो सारख्या कंपन्यांना गर्दीच्या वेळेत दुप्पट भाडं आकारण्याची परवानगी. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाचा निर्णय. धुळ्याच्या शिरपूर तालुक्यातील पिरपाणी झोपडीमध्ये जिल्हा परिषद शाळा. पहिली ते चौथी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना एकाच झोपडीत शिक्षण. बांधकामासाठी परवानगी नसल्यानं मिळालेला निधी सुद्धा परत गेला. नंदुरबारच्या नवापूरमध्ये अंत्यसंस्कारासाठी आदिवासींचा नदीतून जीवघेणा प्रवास. अनेक वर्षापासून नदीवर पर्यायी पुलाची मागणी, प्रशासनानं दुर्लक्ष केल्याचा आरोप.
Gadchiroli च्या गुंडेनूर नाल्यावर पुलाचं बांधकाम अर्धवट. डझनभर गावातील नागरिकांचा धोक्यात जीव घालून प्रवास. दुचाकी सुद्धा दोरीच्या सहाय्यानं नेण्याची वेळ. मुंबईसह उपनगरामध्ये रात्रीपासून पावसाचा जोर कायम. पुढील काही तास सुद्धा पावसाचा जोर कायम राहणार, हवामान खात्याचा इशारा. कोकण, Pune, नाशिकला सुद्धा मुसळधार पावसाचा इशारा. नद्यांच्या पाणी पातळीमध्ये पुन्हा वाढ. रात्रीपासून पावसाची रिपरिप सुरू. पुण्याच्या खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवला. 6451 क्युसेकनं सध्या विसर्ग सुरू. आवश्यकतेनुसार विसर्ग वाढवला जाणार. संत तुकाराम महाराज पालखी बोरगाव श्रीपूर ते पिराची कुरोली असा प्रवास करेल, तर संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी वेळापूर ते भंडी शेगाव असा प्रवास करणार.